संदेश भीमाचा, संदेश भीमाचा तू खूप शिकाव,
भीमाचा तू खूप शिकाव, संदेश भीमाचा तू खूप शिकाव,
संदेश भीमाचा तू खूप शिकाव,
भीमाचा तू खूप शिकाव, भीमाचा तू खूप शिकाव.
आणि शिकून तू मोठ्या पदावर जाव,
शिकून तू मोठ्या पदावर जाव, शिकून तू मोठ्या पदावर जाव, शिकून तू मोठ्या पदावर जाव.
बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलो कशासाठी? स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. संघटित व्हायची वेळ आली तर आपापल्या घराकडे पळतो, कोणी एका जवळ येत नाही. आणि संघर्ष करत आला तर आपापल्यातच करतो. मग काय विहार असो, समाज असो की राजकारण असो, कोण कोणाच्या मागे धावेल काही माहित नाही. तसे आपले नेतेही बदमाश, ते एका ठिकाणी नाही राहत. एक गोष्ट सांगतो, वाईट वाटू देऊ नका. स्वतःच्या मित्रामध्ये, समाजामध्ये एकनाथ ओळखा, अजितदादाला ओळखा, तेव्हा लक्षात येईल कोण कुठे चालला. तर म्हणायचं आहे, संघर्ष करतात ते आपापसात, आणि जेव्हा वेळ येते, एक विहार असते, एका आपल्या एका एका विहाराचे दोन दोन अध्यक्ष करतात. फक्त कशासाठी? मी, माझा समाज, मी किती करतो हे दाखवण्यासाठी. काही नसते. 2000 वर्गणी द्यायची वेळ येते ना, तेव्हा अरे बापा एवढी वर्गणी काय फक्त नाचासाठी? माझं तर म्हणणं आहे ना, बाबासाहेब लोक म्हणतात बाबासाहेब फक्त वाचा. विहार जेव्हा आपण जयंत्या करतो, जयंती बाबासाहेबांची फक्त वाचून करा, नाचून करू नका. मी तर म्हणतो नाचून करा, कारण अरे 365 दिवस असतात, त्यात एक दिवस फक्त बाबासाहेबांसाठी नाचायला काय फरक पडतोय? 364 दिवस तर वाचा म्हणायचं आहे. अरे संदेश भीमाचा तू खूप शिकाव, संदेश भीमाचा तू खूप शिकाव, अरे शिकून तू मोठ्या पदावर जा,
शिकून तू मोठ्या पदावर जाव, शिकून तू मोठ्या पदावर जाव,
शिकून तू मोठ्या पदावर जाव. शिकला, संघटित झाला, संघर्षही केला. मग आमचा बाबा साहेब कसा झाला माहित आहे? अरे साहेब झाला नी, अरे साहेब झाला नी गद्दार निघाला, अरे साहेब झाला नी अरे आपला नाही तर अरे फायदा समाजाला, अरे काय तुझा फायदा समाजाला. दुसऱ्या कडा का सत्ताधाराचा, सत्ताधाराचा बनला गुलाम,
धराचा बनला गुलाम, सत्ताधाराचा बनला गुलाम.
बाबासाहेबांनी एक पक्ष काढला, मी मगाशी सांगितलं, भारतीय रिपब्लिकन पक्ष. ते गेल्यापाठी याचे किती तुकडे झाले कोणाला माहित आहे का? असतीलही माहित, पण मला नाही माहित. तर किती तुकडे झाले माहित नाही, फक्त नावासाठी.